मित्रांनो सेमी पळा निघाला आहे. अतिशय जबरदस्त मुकाबला होणार आहे मित्रांनो. लढत बघा भेटणार मित्रांनो, लढत बघा भेटणार लढत.
त्याबरोबर मैदानाच्या कुस्तीचा कोणाचा रती शंभू महादेव यात्रेनिमित्त मौजे घोटकेवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली, दिनांक शनिवार वीस एप्रिलला
सर्जा पळा निघाला मित्रांनो खाली.
गती एकवीस हजार एक, गती
सगळे टॉपचे पैरे. बकासूर बी आला मित्रांनो इथं.
त्यांच्या पाच हजार
लवकर लवकर लाईक आणि सबस्क्राईब करा.
एक
इतर बकासूरला मित्रांनो गर्दी बघू शकता तुम्ही,
तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
भरपूर गर्दी झाली मित्रांनो बकासूरला. बघू शकता सेमी जबरदस्त होणार आहे लढत सगळ्या सेमीमध्ये. सातव्या क्रमांक सातव्यामध्ये बकासूर आहे आपला. लाईकचं बटन दाबा मित्रांनो, चौघ जण बघतायत, लाईकचं बटन दाबा लवकर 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 लाईक आणि सबस्क्राईब करा लवकर मित्रांनो, लवकर मित्रांनो लवकर. धन्यवाद लाईक केल्याबद्दल. व्हिडिओ शेअर करा लवकर लवकर मित्रांनो. सतरा जण बघतात, धन्यवाद सतरा जणांचं मित्रांनो.
इकडे वादळ आहे तुझ्या मैदानात असेल कला माझं लक्ष आहे.
सतरा जण बघतात, धन्यवाद. बकासूर मित्रांनो सगळे गर्दी जमले बकासूरला बघायला. दोन लाईक लवकर लवकर मित्रांनो लाईक करा, शेअर करा लवकर लवकर मित्रांनो. आणि सबस्क्राईब बटन दाबलं तर सबस्क्राईब बटन दाबून घ्या लवकर मित्रांनो. लढत बघा मित्रांनो, बकासूर आला मैदानात. पन्नास जण बघतात, पन्नास जणांचं हार्दिक अभिनंदन मित्रांनो, हार्दिक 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 अभिनंदन मित्रांनो.
बाबाच्या धर्मा गणेश चव्हाण मौजे घोषणी, तालुका खटाव, जिल्हा सातारा, दिनांक आहे शुक्रवार केसरी
पन्नास जण बघताय मित्रांनो, फक्त तीन जणांनी लाईक केले. पन्नास जण बघताय, दुसरं एक लाईकचं बटन दाबा मित्रांनो, पैसे द्यायचे नाहीत लाईकला. बकासूर मित्रांनो सातव्यामध्ये बघा बकासूर आला मित्रांनो. एकशे सेहेचाळीस जणांचं हार्दिक अभिनंदन मित्रांनो. एकशे से बघा बकासूर निघाला खाली मित्रांनो. गर्दी बघा, तुफान गर्दी आपल्या बकासूरसाठी.
गती सेवा शुक्रवार दिनांक चोवीस एप्रिल तिकडे कावेकरांचा
जे बकासूर फॅन आहेत मित्रांनो, लवकर लवकर सबस्क्राईब बटन दाबा मित्रांनो. एकशे सेहेचाळीस जण बघतायत, लाईकचं बटन दाबा मित्रांनो. बकासूर निघाला बघा खाली, सुंदर आणि बकासूर मित्रांनो खाली निघाला. अतिशय जबरदस्त लढत होणार आहे मित्रांनो, तुफानी लढत होणार आहे, तुफानी तुफानी लढत होणार आहे मित्रांनो, तुफानी लढत होणार आहे. जबरदस्त मुकाबला मुकाबला होणार आहे मित्रांनो सेमीमध्ये, सर्व सेमीमध्ये. सर्जा बी गेला मित्रांनो खाली.
शाही पारंपरिक सुंदर कुस्तीचा मैदान.
मित्रांनो तांबोकरांचं मैदान असणार आहे. सर्वांनी लाईक करा मित्रांनो. एकशे पंचेचाळीस जण बघतात मित्रांनो, लवकर लवकर लाईक ठोका चला.
बैलगाड्यांचा जंगी सोहळा.
गट क्रमांक एक लाख एक हजार
मित्रांनो बघा बकासूर निघालाय खाली.
एकावन्न हजार पस्तीस एक्केचाळीस हजार सहावा एकवीस हजार आणि सातवा क्रमांक एकवीस हजार.
मित्रांनो लाईक बटन दाबा. एकशे सतरा जण बघताय मित्रांनो. बघा लय दिवसांना लाईव्ह आलोय मित्रांनो.
पारंपरिक
मित्रांनो कॉकलेट काही नाही आलेलं दिसत नाही मित्रांनो अजूनपर्यंत आपल्याला. त्र्याण्णव जण मित्रांनो. लाईक बटन दाबा, सबस्क्राईब बटन दाबा मित्रांनो. फटाफट ठोका सबस्क्राईब बटन मित्रांनो. तुम्हाला आपल्या चॅनलला कुठल्याही करताना पैसे नाही देत देणार नाही आपले हे तुम्हाला कुठल्याही चार्ज नाही आपल्या चॅनलला, एकदम फ्रीमध्ये आहे मित्रांनो. तुमच्या आशीर्वादमुळे आपले एवढे पाच हजार सबस्क्राईब झालेत मित्रांनो. लवकरात लवकर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. एकशे सत्तावन्न जण, सर्वांचं अभिनंदन आपल्या चॅनलला जोडल्याबद्दल. एकशे सत्तावन्न जण मित्रांनो, तुम्हाला सर्व रिक्सर आणि सर्व माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर भेटणार आहे मित्रांनो.
इकडे संपारी पक्षी आला.
मित्रांनो सगळं गट खाली जाणार, एकदम सगळं गट खाली जाणार आहे मित्रांनो. सातीच्या साती सर्व गट खाली जाणार आहे मित्रांनो. लाईक मारा मित्रांनो. एकशे सत्तावन्न जण बघतात राव. एक लाईकचं बटन दाबा करा, एक लाईक बघूया की जण लवकर करतो. धन्यवाद भाऊ करतो म्हणल्यानंतर.
क्रमांक एक लाख पस्तीस हजार
मित्रांनो पूर्ण स्पष्ट तुम्हाला निकाल दिसणार आपल्या चॅनलवर, पूर्ण स्पष्ट.
चतुर्थ एकावन्न हजार महाराज.
पब्लिक बघा, ओनली बकासूरला पब्लिक भरपूर भरपूर आहे मित्रांनो. एकदम एकदम ट्रेक मध्ये मित्रांनो बकासूर पब्लिक भरपूर जबरदस्त एकदम खाली बकासूर पब्लिक गेलाय मित्रांनो. तीनशे से तीनशे शहाऐंशी जण बघतात मित्रांनो. काय धन्यवाद तीनशे शहाऐंशी मित्रांनो. एक लाईकचं बटन, एक सबस्क्राईब बटन दाबा लवकर लवकर. गोवा मित्रांनो सतरा जण बघतात दाबतात मित्रांनो. लवकर लवकर एक सबस्क्राईब बटन लय महत्वाचं आहे मित्रांनो. तुमच्या आशीर्वादमुळे आपण इथपर्यंत पोहोचलो आहे मित्रांनो. तुम्ही सहकार्य केल्याबद्दल आतापर्यंत पोहोचलो आहे मित्रांनो. एक लाईक आणि एक सबस्क्राईब बटन.
मागडा त्या
मित्रांनो मांगले तात्याचे माल सुंदरचे मालक इथं थांबलेत मित्रांनो. बघू शकता तुम्ही, बघू शकता मित्रांनो. आता चांगली लढत होणार आहे.
कालावडेकरांना गाडी साहेब मैदानात साहेब मैदानात आला कालावडे
हा साहेब या मैदानात कालवडा कालवडेकरांचा मित्रांनो नवीन उगवता तारा काही दिवसात सगळ्यात टॉपला दिसणार आहे मित्रांनो.
नवीन उगवता तारा आहे.
तो बैल एकशे सदुसष्ट मित्रांनो. लवकर मित्रांनो लवकर सबस्क्राईब बटन दाबलं पाहिजे तुम्ही आपल्या चॅनलला. कसं बी दाबा, काय बी दाबा, कशाने मारा, बघूला फेकून मारा, पण सबस्क्राईब बटन दाबलं पाहिजे
पैसे देऊन आम्ही बसली हजार रुपये दिली चालू तिथं दोन हजार रुपये
मित्रांनो. दाबा राव दाबा, लय तुम्ही हे करा. एक सबस्क्राईब बटन दाबा भावना एक.
गाडी
सर्व मित्रांनो लढत बघा भेटणार मित्रांनो. लय लढत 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 ओनली लढत ओनली राडा.
उंदीर आडा सगळं गट खाली निघाले मित्रांनो. आणि दुसऱ्या फायनल होणार आहेत तांबोकरांचं.
मल्हार मैदानात आला बघा मल्हार.
बघा मल्हार मैदानात आलाय. अतिशय सुंदर गाडी मैदानात आली मल्हारची.
रोमन आणि मल्हार आहे.
मल्हार आणि रोमान. बघूया तांबोकरांचं एक नंबरचा मानकरी कोण होतोय.
शिवराज इंगोले कराडकरांचा लखन मैदानात यायला लागला.
शिवराज इंगोलेकरांचा लखन मैदानात आलाय.
यायला लागला.
बघा बघा आला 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 आला
लखन आला
लखन. लखन आता नावाजलेला बैल, सगळ्याच्या मनातला ताईत लखन आला. बघा सगळ्यांच्या नजरा खाली लागल्यात. कोण होणार एक नंबरचा मानकरी? कोण होणार एक नंबरचा मानकरी? मित्रांनो पब्लिक तुफान आलंय, तुफान.
घरात
फक्त मित्रांनो सबस्क्राईब बटन दाबाय विसरू नका. आपला बकासूर खाली गेला आहे.
ए पिस्तूल आलाय.
हे बघा मित्रांनो पिस्तूल बी आलाय. लढत बघा भेटणार आहे, लढत लढत बघा भेटणार लढत. सर्वांच्या नजरा.
अ सँडविच नाही आला बघून लगेच.
हे बघा मित्रांनो लाईकचं बटन थांबलाय, सबस्क्राईबचं बटन थांबलाय. मित्रांनो लवकर लाईक आणि सबस्क्राईब बटन दाबा. आपण पहिली मोहित शेठची मुलाखत आहे. आज एवढं भारी वाटलं की आज पहिल्यांदा आपण मोहिल शेठची ज्या बकासूरनं आपल्या पत्र आपल्याला एवढं वर पत्र आणलं आहे त्या बकासूरची आज आपण पहिली मुलाखत घेतली मित्रांनो. आणि त्यांनी मोहिल शेठने आपल्याला बिंदास मुलाखत दिली, त्यांचा बी धन्यवाद. बघू शकता मित्रांनो खाली परती खाली बघा मित्रांनो तुफानी गर्दी आहे, तुफानी.
हे सारखं ना सातच्या सात सिम करी.
सातच्या सात सेमी निघाल्यात खाली. फायनलला पात्र कोण मारणार बाजी?
युट्यूबला आहे का इंस्टाग्राम?
युट्यूबला
कसं काय
बोल की.
थांबला राजा काय लय करते काय बघ. आता लय घेऊन नको नाही
हो भर नको कोणाला.
नाही.
हो.
एवढा उशीर का आला?